कोपरगाव शहरात बँक ऑफ बडोदा मिनी शाखेचं उद्घाटन बडदे कॉम्प्लेक्स बँक रोड येथे बँक ऑफ बडोदाचे मुख्य शाखा अधिकारी विनयकुमार शर्मा यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी शाखा चालक ज्योती करंजे यांचे विशेष कौतुक करण्यात आले. त्यांनी या शाखेची तयारी, ग्राहक सुविधा आणि सेवाभाव यासाठी घेतलेली मेहनत याचे उपस्थितांनी कौतुक केले. तसेच यावर्षी सर्वाधिक बचत खाते उघडून भारतात प्रथम येण्याचा मानही त्यांना मिळाला. मिनी शाखेच्या माध्यमातून कोपरगावातील नागरिकांना अधिक सुलभ आणि जलद बँकिंग सेवा मिळणार असल्याची माहिती शाखेच्या वतीनं देण्यात आली आहे. याचबरोबर बँक ऑफ बडोदा मुख्य शाखेचे शाखा अधिकारी यांनी चालक ज्योती करंजे यांचं कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
मैं bank of Baroda as a branch head की तरफ से करंजी मैडम को बधाई देता हूं और बहुत सारी शुभकामनाएं देता हूं कि इनका जो बीसी पॉइंट आज स्टार्ट हुआ वो हमेशा चलता रहे, निरंतर बैंक की प्रगति में इनका हाथ रहे। कोपरगांव बैंक ऑफ बड़ौदा उन्नीस सौ इकसठ से स्टार्ट हुआ, मैडम का उसमें बहुत बड़ा योगदान है हमारे बिजनेस पोर्टफोलियो में। तो हम मैडम से आशा करते हैं कि ये जो नया बीसी पॉइंट खुला इसको भी निरंतर प्रगति के पथ पे मैडम के सहयोग से हमारे ब्रांच का बिजनेस भी बढ़ता रहेगा, मैडम का भी जो निरंतर प्रगति है वो बढ़ता रहेगा। खासकर मैं एक और चीज़ बोलना चाहूँगा कि मैडम जो एक कोपरगांव ब्रांच में और कोपरगांव का ये बीसी पॉइंट में आप देखिएगा इनका जितने भी स्टाफ है लेडी स्टाफ हैं, तो ये एक बहुत बड़ा प्लस पॉइंट है कि महिला सम्मान, महिला समृद्धि को भी मैडम बढ़ावा देती हैं। तो मैडम को बहुत बहुत बधाई और नए बीसी पॉइंट के लिए निरंतर प्रगति करते रहें। बैंक ऑफ बड़ौदा कोपरगांव ब्रांच की तरफ से, ऑल स्टाफ की तरफ से मैं मैडम को बहुत सारी ढेर सारी बधाइयाँ देता हूँ।
याप्रसंगी सहाय्यक निबंधक येवला विजयसिंह राजपूत, साईनिर्माण ग्रुपचे माजी नगरसेवक विजय कोते पाटील, दिलीप कोतकर, डॉक्टर रमेश सोनवणे, सलीम पठाण, विशेष वसुली अधिकारी पांडुरंग करंजे, विकी वर्मा, कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष युसुफ रंगरेज, पत्रकार अनिल दीक्षित, संजय जगदाळे, राजेंद्र लोखंडे आदींसह स्थानिक मान्यवर नागरिक आणि ग्राहक उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार ज्योती करंजे तर आभार प्रसाद करंजे यांनी मानले. याप्रसंगी शाखा चालक सौ ज्योती करंजे यांनीही मनोगत व्यक्त केलं.
या गोष्टीचा होतोय की एकदा अतिक्रमणमध्ये गेल्यानंतर आम्ही पुन्हा खूप भरारी घेतलेली आहे आणि ही भरारी खूप खूप यशस्वीरित्या पार पडणार आहे. आणि आम्ही सगळ्या महिला आहोत, खूप छान काम करतो आणि मी जवळजवळ दोन हजार चौदापासून या क्षेत्रात आहे. माझी पॅन इंडिया लेवलवर एक बेस्ट फर्स्ट नंबर रँकवर सिलेक्शन पण झालेलं आहे आणि माझं कामच खूप छान आहे, त्याच्यामुळे माझी खूप खूप प्रगती होते. आणि त्याच्यात मला सगळ्यात जास्त सहकार्य असेल तर बँक ऑफ बडोदाचं मेन ब्रांचमध्ये मॅनेजर सरांचं खूप सहकार्य आहे. कधीही काहीही प्रॉब्लेम असला मी गेले तर ते लगेच त्या प्रॉ प्रॉब्लेमचं सोल्युशन मला सांगतात आणि तो प्रॉब्लेमही सॉल्व करून देतात.
कोणकोणत्या सुविधा दिल्या जातात ग्राहकांना इथे?
हां, आपल्याकडे अकाउंट ओपनिंग होते, जनधन account opening, saving account opening, पैसे काढणे भरणे. डिपॉझिट पन्नास हजारापर्यंत होतं, विड्रॉल वीस हजारापर्यंत होतं. नंतर इथे इन्शुरन्स होतात जे बँकेचेच असतात, अटल पेन्शन योजना होते, आर डी होते, एफ डी होते.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.